राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, पुणे या संस्थेमार्फत शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये वैविध्यपूर्ण उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. महाळंग्रा येथील DB कॉलेजमध्ये चौथ्या टप्प्याचे प्रशिक्षण संपन्न झाले. बदलत्या काळानुसार राष्ट्रासमोर असणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मनुष्यबळ हे सर्वात महत्त्वपूर्ण संसाधन आहे. याचाच अर्थ राष्ट्रातील नागरिक सक्षम असतील तरच राष्ट्रासमोरील आव्हानांना ते सामोरे जाऊ शकतील. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. म्हणूनच शिक्षण केवळ समाजातील विशिष्ट घटकापुरते राहून चालणार नाही, तर समाजातील सर्व घटकांना याचा लाभ मिळाला पाहिजे. समाजातील सर्व घटकांना शिक्षण व्यवस्थेत सामावून घेतले पाहिजे. प्रत्येकाच्या कलागुणांचा विकास झाला पाहिजे. यासाठीच परिवर्तनशील राष्ट्रीय शिक्षण धोरणाची गरज असल्याचे गटशिक्षणाधिकारी दिलीपरावजी हैबतपुरे यांनी सांगितले. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी उपक्रमाची अंमलबजावणी, स्तरक्षेत्र क्षमतेत होणारे बदल, असणारे आव्हाने यासाठी शिक्षकांना सक्षम करण्यासाठी प्रशिक्षण घेणे हे गरजेचेच असल्याचे सांगितले. प्रश्ननिर्मिती, मूल्यांकन, शाळा गुणवत्ता मूल्यांकन, आराखडा स्कॉप, आव्हाने आणि सोडवणूक, सर्वांना शिक्षण सर्वांसाठी शिक्षण, अध्ययन अध्यापन क्षमता, विकास निष्पत्ती, गुणांकन मूल्यांकन, शिक्षक विद्यार्थी आंतरक्रिया अभिलेखे, पालक मेळावे, पर्यावरण सौंदर्य, वेळोवेळी खेळ, बालकांचा सर्वांगीण विकास. आता शिक्षण हे केवळ चार भिंतीतील नसून आता प्रत्येकाच्या विविध कलागुणांचा विस्तार करणारे आहे. विविध कल्पना, प्रश्ननिर्मिती, वैज्ञानिक दृष्टिकोन, चौकस विचार, पायाभूत साक्षरता, अपेक्षित आणि निपुण अकारिक क्षमता, विकास अध्ययन अध्यापन, कौशल्य विकसित अपेक्षित बदल, निरंतर प्रक्रिया, मूलभूत शिक्षण, आनंददायी कृतीयुक्त शिक्षण, कौशल्य विकास, नवनिर्मिती अशा बऱ्याचशा गोष्टी या नवीन शैक्षणिक धोरणातून या ठिकाणी पुढे आल्या. प्रत्येक विद्यार्थ्याच्या गुणवत्तेला आता वाव असल्याचेही सांगण्यात आले. या प्रशिक्षणाला शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे, डाएटच्या प्राचार्या भगीरथी गिरी, गटशिक्षण अधिकारी दिलीप हैबतपुरे, डाएटचे विशेष अधिव्याख्याता निशिकांत मिरकले, अधिव्याख्याता तथा संपर्क प्रमुख संतोष ठाकूर, विस्तार अधिकारी संजय अलमले, विस्तार अधिकारी मुख्तार पटेल, विस्तार अधिकारी अशोक पांचाळ या सर्वांनी वेळोवेळी या प्रशिक्षणाला भेट दिली. या प्रशिक्षणाचे नियोजन रवींद्र चिमंदरे, धनराज सूर्यवंशी, सतीश जाधव, जयेशकुमार कर्डिले, DB कॉलेजचे संचालक दिनेश बेंबडे, प्राचार्य यादव सर, श्रीहरी वेदपाठक या सर्वांनी मेहनत घेतली. या प्रशिक्षणात प्रमोद हुडगे, A.J. Shaikh, C.K. Shirure, R.B. Kolbudde, B.D. Swami, S.M. Kendre, P.M. Bhalke, D.N. Chaudhari, M.B. Valsangikar, D.G. Patil, N.N. Nilapalle, M.B. Shri Valsangikar, M.N. Gaikwad, Doctor U.S. Chalvade, M.P. Achhavale, R.D. Kendre, N.B. Dokale या सर्वांनी उत्कृष्ट अध्यापन केले. चाकूर तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील 1050 शिक्षक, प्राध्यापक यांना एकूण चार टप्प्यामध्ये प्रशिक्षण देण्यात आले. दररोज भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. स्वच्छ आणि हसता खेळता DB कॉलेजचा परिसर सर्वांनाच भारावून टाकत होता. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY.